आजकाल बदलत्या जीवनशैलीमुळे आरोग्याच्या अनेक समस्या उद्भवत असतात. त्यामुळे वेगवेगळे आजार देखील डोकं वर काढत आहेत. पण असे बरेच आजार आहेत जे की दूषित पाण्यामुळे होत असतात. त्यामुळे डॉक्टर नेहमी पाणी कोमट पिण्यास सांगतात. पण तुम्हाला हे माहीत आहे का, तांब्याच्या भांड्यात रात्रभर ठेवलेलं पाणी पिण्याचे अनेक आश्चर्यकारक आणि गुणकारी फायदे आहेत. तर आता आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आयुर्वेदानुसार तांब्याच्या भांड्यातील पाण्याला एक गुणकारी महत्त्व देण्यात आलं आहे. तांब्याच्या भांड्यात कमीत कमी आठ तास ठेवलेलं पाणी प्यायल्यास शरीरातील अशुद्ध घटक बाहेर पडून यकृत आणि किडनी निरोगी राहण्यास मदत होत असल्यास सांगितलं जातं. याशिवाय तांब्यामध्ये अँटीमायक्रोबियल, अँटीऑक्सिडंट तसेच अनेक शरीराला फायद्याचे गुणधर्म जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे नियमित तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने अनेक फायदे होतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तांब्याच्या भांड्यात पाणी पिल्यास नेमके कोणते फायदे होतात? तर यामुळे पचनसंस्था मजबूत राहते. तसेच पोट, लिव्हर आणि मूत्रपिंडाच्या समस्यांसाठी तांब्याच्या भांड्यातून पाणी पिण्याचा सल्ला देखील दिला जातो. कारण तांब्यात पोट, लिव्हर तसेच मूत्रपिंड या अवयवांना डिटॉक्स करण्याचे अनेक गुणधर्म आहेत. याने पोटात अल्सर किंवा इन्फेक्शनची समस्या होण्याचा त्रास कमी होत असल्याचं सांगितलं जातं. तसेच दुसरा फायदा म्हणजे संसर्गजन्य आजारांपासून प्रतिबंध होतो. तांब्याला निसर्गतः ऑलिगोडायनिक म्हणून ओळखले जाते. याचाच अर्थ यात बॅक्टेरियांचा नाश करण्याची प्रभावी क्षमता आहे. ज्या बॅक्टेरियांमुळे संसर्गजन्य आजार होतात त्यावर हे पाणी अत्यंत प्रभावी असल्याचे सांगण्यात येते. नियमितपणे तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने गंभीर रोगांचा प्रतिकार करण्याची शक्ती निर्माण होत असल्याचे सांगण्यात येते. तसेच तिसरा फायदा म्हणजे लठ्ठपणा कमी करण्यास उपयुक्त. आजकाल वजन कमी करण्यासाठी विविध उपाय केले जातात. तसेच कमी वेळात वजन कमी करण्याचा विचार करणाऱ्यांना तांब्याच्या भांड्यातून पाणी पिण्यास सांगितलं जातं, कारण यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील खराब चरबी लवकर कमी होण्यास मदत होते. तर नागरिकांनो, केवळ आयुर्वेदातच नाही तर वैज्ञानिक आणि तज्ज्ञांनी देखील तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी पिणं फायदेशीर असल्याचं सांगितलं आहे. पाण्याचा पुरेपूर फायदा तेव्हाच होतो जेव्हा पाणी तांब्याच्या भांड्यात किमान आठ तास ठेवलं जातं. रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी सकाळी पिणं सर्वात जास्त फायद्याचं ठरतं. तसेच तांब्यामधील पाणी पिल्याने थायरॉक्सिन हार्मोन्सला संतुलित ठेवण्यास मदत होते. यामुळे थायरॉइड या गंभीर आजाराचाही धोका दूर होतो. तसेच तांब्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, ज्यामुळे शरीरातील वेदना आणि सूज कमी होते. यासाठी रोज सकाळी आणि संध्याकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यावे. तसेच तांब्याच्या भांड्यात पाणी प्यायल्याने शरीरातील युरिक ॲसिड कमी होण्यास मदत होते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.